अयोध्येनंतर भाजपनं आपला मोर्चा मथुरेकडे वळवला असल्याचं बोललं जात आहे. देवेंद्र फडणवीसांनी याबाबत एक सूचक विधान केलं, पण आम्ही भाजपसोबत गेलो असलो तरी देखील सेक्युलर असल्याचं विधान उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलंय. पाहूयात हा रिपोर्ट. अयोध्येनंतर भाजपचा मोर्चा मथुरेकडे. मथुरेत श्रीकृष्ण विराजमान होईपर्यंत विराम नाही, फडणवीसांचं वक्तव्य.
जब तक प्रभु श्री राम जी के साथ साथ प्रभु श्री कृष्ण जी की प्राण प्रतिष्ठा नहीं होती तब तक हमको विराम नहीं मिलने वाला।
भाजपसोबत गेलो पण आम्ही सेक्युलरच, अजितदादांचं विधान.
आपण आपली विचारधारा कुठं सोडलेली नाही. सेक्युलर विचारधारा ही आपली आहे.
Ayodhya त रामलल्ला विराजमान झाल्यानंतर देशभरात मोठा सोहळा साजरा करण्यात आला. रामजन्मभूमी वादाच्या समाप्तीनंतर आता भाजपनं कृष्ण जन्मभूमी वादाकडे आपला मोर्चा वळवला असल्याचं चित्र आहे. जोपर्यंत मथुरेत प्रभू श्रीकृष्ण विराजमान होत नाहीत तोपर्यंत विराम मिळणार नाही, असं विधान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलंय. आळंदीतल्या गीता भक्ती अमृत महोत्सव कार्यक्रमात बोलताना फडणवीसांनी हे विधान केल्याने जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
एक इच्छा आपके मन की पूरी हुई और प्रभु श्री राम जी का मंदिर भी तैयार हुआ और रामलला जी के विग्रह की स्थापना और प्राण प्रतिष्ठा भी हुई। पर मैं जानता हूं कि अभी जब तक प्रभु श्री राम जी के साथ साथ प्रभु श्री कृष्ण जी की प्राण प्रतिष्ठा नहीं होती तब तक हमको विराम नहीं मिलने वाला।
देवेंद्र फडणवीसांच्या या वक्तव्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी देखील एक सूचक वक्तव्य केलं. भाजपसोबत गेलो असलो तरी आपण आपली सेक्युलर विचारधारा सोडलेली नाही, असं अजित पवारांनी म्हटलंय. एकीकडे फडणवीस मथुरेत श्रीकृष्णांना विराजमान करण्याची भाषा करत असतानाच त्यांच्यासोबत सत्तेत मांडीला मांडी लावून बसलेले Ajit Pawar मात्र सेक्युलर असल्याचं सांगतायत.
आपण आपली विचारधारा कुठं सोडलेली नाहीये. सेक्युलर विचारधारा ही आपली आहे. त्या संदर्भामध्ये का बदल झाला, मागं शिवसेनेबरोबर का गेलो, आता भाजपबरोबर का गेलो, का मागच्या मागच्या वेळेस महाविकास आघाडी केली, का आता महायुती केली, त्याच्याबद्दल प्रांताध्यक्ष बोललेत, मी पण अनेकदा बोललोय. मला तेच तेच सारखं सारखं उकरून काढायचं नाही. आता आपल्याला विकासावर ध्यान द्यायचं आहे, आपल्याला आपल्या तरुण शक्तीवर ध्यान द्यायचं आहे.
Ayodhya तो झाकी है, Kashi Mathura बाकी है, ही भाजपची जुनी घोषणा आहे.
मथुरेतल्या तेरा पूर्णांक सदतीस एकर जमिनीच्या मालकी हक्काचा हा वाद साडेतीनशे वर्ष जुना आहे. एकूण जमिनीच्या अकरा एकर जमिनीवर श्रीकृष्ण जन्मभूमी आहे, तर दोन पूर्णांक सदतीस एकर क्षेत्रावर शाही ईदगाह मशिदीचा ताबा आहे. हिंदू पक्षकारांच्या दाव्यानुसार ही संपूर्ण जमीन श्रीकृष्ण जन्मभूमीची आहे. औरंगजेबाच्या शासनकाळात सोळाशे सत्तर साली श्रीकृष्ण जन्मभूमी तोडण्याचा आदेश दिला गेला होता. या आदेशानंतर मंदिर पाडून तिथं मशिदीची उभारणी केली गेल्याचं हिंदू पक्षकारांचं म्हणणं आहे. आणि याच कालखंडात इटलीचा एक प्रवासी निकोलोस मनुची या परिसरातून प्रवास करत होता. त्याच्या नोंदीनुसारही वादग्रस्त जागेवर श्रीकृष्णाचं मंदिर असल्याची पुष्टी होत असल्याचं हिंदू पक्षकारांचं म्हणणं आहे. सध्या हा वाद कोर्टात असून लवकरच त्यावर निर्णय येणं अपेक्षित आहे. पण लोकसभेच्या निवडणुका पाहता श्रीकृष्ण जन्मभूमीचा वाद पेटण्याचे संकेत मिळत आहेत. Bureau report, Saam T V news.